वरती हात मिळवणी करणाऱ्या युतीचे पक्ष, खाली स्थानिक स्वराज्य म्हणजे भाजप आणि राष्ट्रवादी ह्या दोघांच्यात नेमकं काही बिनसलंय का?
जरी वरिष्ठ नेत्यांना वाटत असलं की खाली महायुती व्हावी, सगळ्यांनी एकत्रित निवडणुका लढवाव्या, यामध्ये महायुती ही काही सगळीकडे होऊ शकली नाही.
पण जाणीवपूर्वक फक्त भाजपामधले एक मंत्री की जे ग्रामविकास मंत्री आहेत जयकुमार साहेब गोरे, की जाणीवपूर्वक त्यांनी तुमच्या मतदारसंघात लक्ष दिले.
म्हणजे वाई विधानसभा मतदारसंघच त्यांनी टार्गेट करण्याचा प्रयत्न केला आहे आणि करू द्या, त्यांना मला काही फरक पडत नाही,
अशा वेळी वाईकरांची निष्ठा पणाला लागलीये. वाईकर पुन्हा एकदा त्यांच्या आबांना, त्यांच्या नेत्यांना साथ देणार का हा प्रश्न तयार होतो.
कारण वाईतील जनतेवर माझा पूर्णपणानं विश्वास आहे. कारण मी आमदार होण्यापूर्वी आणि मी आमदार झाल्यानंतर झालेली विकास कामं वाई शहरातील जनतेला पूर्णपणानं माहिती आहे.
नमस्ते. खरं तर तुमच्या सगळ्यांनाच माहिती आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये नगरपालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुकांचं धुमशान सुरू आहे. हो, आज आपण बोलणार आहोत सातारा जिल्ह्यातल्या वाई तालुक्याच्या राजकारणाबद्दल. जिल्ह्यात सध्या कुठे मनोमिलन तर कुठे नाराजीचा सूर आहे, पण लक्ष वेधून घेतलेलं आहे ते वाई तालुक्यानं आणि वाई शहरानं. आज आपण काही रोखठोक प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत आणि आजच्या आपल्या चर्चेसाठी आपण निमंत्रित केले आहे महाराष्ट्र राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री, बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री आणि वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघाचे जननायक आमदार माननीय मकरंद आबा पाटील यांना. नमस्ते आबा.
नमस्कार,
सगळ्यात प्रथम आबा मी तुमचं स्वागत करते आजच्या आपल्या चर्चेमध्ये.
thank you.
आबा, मी सुरुवातीला सांगितलं पार्श्वभूमी सध्या महाराष्ट्रामध्ये नगरपालिका नगर परिषदांचं राजकारण सध्या चांगलंच टप्प्यावर गेलेलं आहे. अशातच लक्ष वेधून घेतलं गेलंय ते वाई तालुक्यात आणि वाई शहराच्या राजकारणाने. आबा, सध्या जे काही सोशल मीडियावरती वारं सुरू आहे किंवा जे काही राजकारण सुरू आहे अशामध्ये मला सगळ्यात पहिला प्रश्न असा पडलाय की महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये एकीकडे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री म्हणजे मुख्यमंत्री भाजपाचे जे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि उपमुख्य अजितदादा आहेत, हे दाखवताना चित्र असं दाखवतात की आमचं सरकार चांगलं आहे, आमची युती आहे, आम्ही मित्रपक्ष आहोत. पण स्थानिक लेवलच्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही निवडणुका आहेत त्याच्यापूर्वी जिल्ह्यात तालुक्यात वेगळं राजकारण पाहायला मिळालं आणि आता तर काही वेगळंच पाहायला मिळते. म्हणजे वरती हात मिळवणी करणाऱ्या युतीचे पक्ष, खाली स्थानिक स्वराज्य म्हणजे भाजप आणि राष्ट्रवादी ह्या दोघांच्यात नेमकं काही बिनसलंय का?
राज्याच्या राजकारणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हे तिन्ही पक्ष एकत्रित महायुती म्हणून सत्तेमध्ये निश्चित आहे. परंतु आता निवडणुका या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या म्हणजे कार्यकर्त्यांच्या निवडणुका, जरी वरिष्ठ नेत्यांना वाटत असलं की खाली महायुती व्हावी, सगळ्यांनी एकत्रित निवडणुका लढवाव्या, तरी सुद्धा खालच्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असल्यामुळं मग जिल्हा परिषदा, पंचायत समित्या किंबहुना आत्ता चाललेल्या नगरपालिकांच्या निवडणुका यामध्ये महायुती ही काही सगळीकडे होऊ शकली नाही. कारण काही ठिकाणी भारतीय जनता पार्टी स्वतंत्रपणानं लढते, राष्ट्रवादी काँग्रेस स्वतंत्रपणानं लढते, एकनाथ शिंदे साहेबांची सेना सुद्धा काही ठिकाणी स्वतंत्रपणानं लढते, काही ठिकाणी दोन्ही पक्ष कुठेतरी एकत्र आलेले पाहायला मिळतात. अशा पद्धतीचं एकूणच चित्र राज्यामध्ये त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. वाई शहरामध्ये जी नगरपालिकेची निवडणूक आहे किंवा माझ्या मतदारसंघामध्ये वाई असेल, पाचगणी असेल, महाबळेश्वर असेल, या तीन नगरपालिकांच्या निवडणुका आता होऊ घातल्या. या वाई शहरामध्ये जी निवडणूक होते ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत चिन्हावर आम्ही ही निवडणूक लढवतोय. मुळामध्ये सातारा जिल्ह्याचा जर एकूणच राजकारणाचा अलीकडचा विचार केला तर याची सुरुवात खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या काही नेत्यांनी या जिल्ह्यामध्ये सुरुवात केली की आम्ही भारतीय जनता पार्टी स्वबळावर या जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सत्तेवर येईल आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीनं स्वतःची वेगळी चूल त्या ठिकाणी मांडली. आम्हालाही पर्याय नव्हता, शेवट आम्हालाही आमचा पक्ष आहे, आम्हालाही आमची संघटना आहे, ही संघटना किंवा आमच्या कार्यकर्त्यांनाही संधी देण्याचा विषय या निवडणुकांमध्ये. त्यामुळं आम्ही सुद्धा वाई नगरपालिकेमध्ये, महाबळेश्वरमध्ये आणि पाचगणीमध्ये या तिन्ही ठिकाणी स्वतंत्र अशा प्रकारची पॅनल आम्ही उभी केली आणि त्या पद्धतीनं आम्ही निवडणुकीला आता सामोरं जातो.
नक्कीच आबा, पण गेल्या काही महिन्यांमध्ये किंवा आता सध्या इलेक्शन होण्याच्या पूर्वी, जाहीर होण्याच्या पूर्वी आता आपल्या जिल्ह्यामध्ये एवढे मंत्रीपद आहेत, बऱ्यापैकी भाजपाचे थोडक्यात संख्याबळ जास्त आहे, पण जाणीवपूर्वक फक्त भाजपामधले एक मंत्री, आता मी नाव घेते की जे ग्रामविकास मंत्री आहेत जयकुमार साहेब गोरे, यांच्या वतीनं थोडक्यात असं चित्र दाखवलं गेलंय किंवा त्यांच्या वतीनं काही गोष्टी अशा घडल्या गेल्या की जाणीवपूर्वक त्यांनी तुमच्या मतदारसंघात लक्ष दिले, जाणीवपूर्वक तुमच्या कार्यकर्त्यांना ताकद देण्याचा प्रयत्न केलाय आणि एकंदरीत आता सुद्धा नगरपालिकेच्या निवडणुकांच्या तोंडावरती जाणीवपूर्वक निधी देणं असेल किंवा जाणीवपूर्वक पक्षातील कार्यकर्त्यांचं फोडणं असेल तर हे जाणीवपूर्वक केलंय का?
नाही, आता आपण सगळेजण बघताय म्हणजे वाई विधानसभा मतदारसंघच त्यांनी टार्गेट करण्याचा प्रयत्न केला आहे आणि करू द्या, त्यांना मला काही फरक पडत नाही, कारण वाईतील जनतेवर माझा पूर्णपणानं विश्वास आहे. गेले चार टर्म या विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक वेळेला या मतदारसंघातील लोकांनी माझ्यावर प्रचंड विश्वास दाखवला आणि प्रत्येक वेळेला मला बहुमतानं हे विजयी केलेलं आपण सगळेजण जाणता. त्यामुळे या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मी आणि माझं पॅनल हे अतिशय चांगल्या पद्धतीनं विजयी होईल हे मी आपल्याला खात्रीपूर्वक सांगतो.
आबा, आता तुम्ही सांगितलं की जाणीवपूर्वक टार्गेट केलेलं आहे. आता ह्याचा परिणाम काही ठिकाणी होतोय किंवा अजून वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला तो जाणवतोय. आता सध्याच म्हणजे अगदी नुकतेच निवडणुका जाहीर झाल्यानंतर गेले दहा पंधरा वीस वर्ष तुमचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून ज्यांची ओळख होती अनिल सावंत यांनी मात्र तुमचा हात सोडून भाजपाचा हात धरला आणि भाजपाचा हात धरल्यानंतर सोबत स्थानिक नेत्यांची मदत न घेता बाहेरच्या नेत्यांची ते मदत घेत आहेत, असं काही चित्र सध्या तयार झालेलं आहे. याच्यावर काय सांगाल?
नाही, अनिल सावंतांचं जाणं हे तसं आश्चर्य आश्चर्यकारक सुद्धा म्हणावं लागेल आणि नाही असं सुद्धा म्हणावं लागेल, कारण त्यांना प्रचंड अशा प्रकारची महत्वाकांक्षा आहे. मुळामध्ये ते मला सोडून भारतीय जनता पार्टी सोबत गेले त्याचं खऱ्या अर्थानं काहीच कारण नव्हतं, कारण मागं पाच वर्ष मी त्यांना उपनगराध्यक्ष पदाची संधी दिली, त्याच्यानंतर जवळपास दोन अडीच वर्ष मी त्यांना नगराध्यक्ष पदाची संधी दिली आणि एवढी सत्ता मिळून ते का गेले हेच कोडं मला सुद्धा आहे. खरं तर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या उमेदवारीच्या संदर्भातली कुठलीच चर्चा माझ्या पक्षामध्ये त्या ठिकाणी झालेली नव्हती की बाबा कुणाला द्यायचं कुणाला थांबवायचं असं काहीच नव्हतं. म्हणजे इच्छुकांचे अर्ज सुद्धा मागितलेले नव्हते. तत्पूर्वीच अनिल सावंतांनी हा निर्णय का घेतला हे तेच त्या पद्धतीनं सांगू शकतील, परंतु त्यांनी हा निर्णय कुठलीही निवडीची प्रक्रिया पार पडण्यापूर्वी त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे एवढं मात्र नक्की आहे. आता तो का घेतला हे तुम्ही सगळेजण जगजाहीर बघताय की त्यांना तिकडून डायरेक्ट ऑफर नगराध्यक्ष पदाची आली. माझ्याकडे अनेक लोक नगराध्यक्ष पदाला इच्छुक होते, कदाचित त्यांना काही वाटलं असेल त्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतला असेल.
आबा, नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अधिकृत उमेदवारी तुम्ही प्राध्यापक डॉक्टर नितीन कदम सर यांना दिली. त्यांना उमेदवारी देण्यामागचं कारण काय होतं?
मुळामध्ये नितीन कदम हे नुसते दिशा अकॅडमीचे संस्थापक नाहीये, तर त्यांनी या संस्थेच्या माध्यमातून या वाई तालुक्यामधल्या किंवा या परिसरातल्या अनेक विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीचं शिक्षण देण्याचा प्रयत्न या संस्थेच्या माध्यमातून केलेला आपण सगळेजण बघतोय.
त्यांच्या संस्थेमधून शिकलेले अनेक विद्यार्थी हे उच्च शिक्षित होऊन काही परदेशात गेलेत, काही उच्च पदावर या देशामध्ये त्या ठिकाणी काम करतायत, हे सुद्धा आपण जण सारे जण बघतोय. म्हणजे एका बाजूला ते या संस्थेच्या माध्यमातून एक चांगली तरुण पिढी घडवण्याचा प्रयत्न निश्चितपणानं करतायत, दुसऱ्या बाजूला त्यांना समाजकार्याची आवड खूप आहे. म्हणजे कृष्णा घाट संवर्धन आणि स्वच्छता हे गेले पाच सात वर्ष या संस्थेच्या माध्यमातून ते नदीच्या घाटाची डागडुजी असेल, स्वच्छता असेल, ते आणि त्यांचे सहकारी अतिशय उत्तम पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करतायत. मुळात वाई शहराला एक ऐतिहासिक सांस्कृतिक वारसा आहे आणि हा वारसा जोपासण्याचा, जतन करण्याचा किंबहुना त्याचं संवर्धन करण्याचं काम हे त्यांच्या हातामधून काही वर्षामध्ये या शहरामध्ये घडतंय. आणि एक अतिशय शांत, मनमिळाऊ, उच्च शिक्षित व्यक्ती म्हणून या शहराला त्यांची ओळख आहे आणि म्हणूनच आम्ही हा एक चांगला चेहरा वाईकर नागरिकांच्या सेवेकरता त्या ठिकाणी उमेदवार म्हणून देण्याचा प्रयत्न हा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पॅनलच्या वतीनं त्या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळं जिल्ह्यामध्ये आम्ही सुद्धा आमचं काही ठिकाणी स्वतंत्र, काही ठिकाणी युती आघाडी करून आम्ही पॅनल उभी केलेली आहे. आणि मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, येणाऱ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा परफॉर्मन्स नगरपालिकाच्या निवडणुकीमध्ये आपल्याला अतिशय चांगला पाहायला मिळेल, हे मी विश्वासानं आपल्याला सांगतो.
नक्कीच आबा, तुमचा विश्वास तुमच्या वाईच्या जनतेवरती आहे, वाईच्या मतदारांवरती आहे. पण सध्या परिस्थिती अशी तयार झाली आहे, घड्याळ विरुद्ध कमळ. अशा वेळी वाईकरांची निष्ठा पणाला लागली आहे. वाईकर पुन्हा एकदा त्यांच्या आबांना, त्यांच्या नेत्यांना साथ देणार का, हा प्रश्न तयार होतो.
आजपर्यंत तरी गेल्या वीस वर्षामध्ये वाईतील जनतेनं माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर किंवा माझ्या पक्षावर ही सातत्यानं निष्ठा दाखवलेली आहे. माझ्या पक्षाप्रती, माझ्याप्रती विश्वास सुद्धा ठेवलेला आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये सुद्धा बरं या शहरामध्ये काही केलेली कामं असतील, या कामाच्या माध्यमातून लोकांना विश्वास आहे. कारण मी आमदार होण्यापूर्वी आणि मी आमदार झाल्यानंतर झालेली विकास कामं वाई शहरातील जनतेला पूर्णपणानं माहिती आहे. म्हणजे उदाहरणार्थ वाई शहरातील सगळ्या स्मशानभूमी, मग आमची मढेघाटाची असेल, सिद्ध सोनगीरवाडी असेल, सिद्धनाथवाडी असेल, फुलेनगर असेल, की ज्या स्मशानभूमींची पूर्वी अतिशय दुरावस्था होती, या सगळ्या स्मशानभूमी तुम्ही आता जाऊन बघा, सगळ्या अतिशय चांगल्या करण्याचा प्रयत्न केला आहे. वाईचा म्हणजे कृष्णा नदीवरचा मोठा पूल सुद्धा, की पूर्वी ब्रिटिशकालीन पूल होता, तो पूल म्हणजे त्याचं आयुष्य संपलं होतं आणि तो पूल पाडणं आवश्यक होतं. त्या जागेवर सुद्धा वाईकर नागरिकांना शंका होती की चांगला पूल उभा राहील का, परंतु आज तो पूल जो आम्ही उभा केला तो पूल हा पूर्वीपेक्षाही रुंद आणि पूर्वीपेक्षाही चांगला पूल, आणि आज तो पूल वाई शहरातील तरुणांचं सेल्फी पॉइंट बनलेला आहे. म्हणजे इतका चांगल्या पुलाची निर्मिती या माध्यमातून केली. वाई नगरपालिकेची प्रशासकीय इमारत तुम्ही बघा, खूप चांगली प्रशासकीय इमारत आम्ही उभी केली. वाईच्या एकूणच सगळ्या ऑफिसेस ही एका ठिकाणी एका छताखाली आणून ती सुद्धा आपण प्रशासकीय इमारत बघा, ती सुद्धा इमारत आम्ही नवीन त्या ठिकाणी केलेली आहे. वाईचा बाह्य जो वळ बाह्य रस्ता आहे तो चौपदरीकरण आम्ही केला आहे. आता शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम, शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं काम अतिशय गतीनं त्या ठिकाणी सुरू आहे. आता जवळपास दोन महिन्यामध्ये तो पुतळा अंतिम होईल, म्हणजे पूर्णत्वाला जाईल. आपण बघताय कोर्टाच्या समोरची जागा, ती जागाच मला मिळवण्यामध्ये एवढा त्रास झाला, परंतु ती जागा मिळवण्यात आम्ही यशस्वी झालो. त्याच्यानंतर तिथं स्ट्रक्चर उभं केलेलं आपण सगळेजण बघताय. लोकांना वाटतंय की अरे इतके दिवस झाले पुतळा का झाला नाही, परंतु काही अडचणी असतात, त्याच्या परवानग्या होत्या, शासन मान्यता घेतल्यानंतरच पुतळा आपल्याला अधिकृतरित्या बसवता येतो. त्यामुळे त्याच्या मान्यता आणि पुतळा आम्ही तयार करायला दिलेला आहे. तब्बल पासष्ट लाख रुपये आम्ही ॲडव्हान्स त्या पुतळ्याचा मी स्वतः दिलेला आहे. आणि मी स्वतः म्हणजे आम्ही काही लोकांच्याकडून पैसे निधी गोळा केले, मी स्वतः बसून, म्हणजे कुणावर मी सोपवलं नाही, मी स्वतः बसून या पुतळ्याचे पासष्ट लाख रुपये गोळा केलेले आणि तो ॲडव्हान्स पुतळ्याचा दिलेला आहे. या पुतळ्याची उंची तब्बल वीस बावीस फूट उंच पुतळा, ब्रांचचा पुतळा आणि अतिशय भव्य आणि आकर्षक पुतळा की कारण सगळ्या गावांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे, परंतु ज्या भूमीमध्ये छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं आणि पराक्रमानं जी पावनभूमी झाली त्या वाईमध्येच आमच्या महाराजांचा पुतळा नव्हता. त्यामुळं मी असं योजलं होतं, माझ्या सहकाऱ्यांनी असं योजलं होतं की पुतळा जो बनवायचा तो असा भव्य दिव्य आणि आकर्षक बनवायचा की इतक्या वर्षाचं जे रखडलेलं काम आहे ते बनवतानाच इतकं सुंदर बनवायचं. अशा पद्धतीनं तो पुतळा लवकरच उभा राहील आणि तो सगळा परिसर आम्ही लँडस्केपिंग करून त्याचाही प्लॅन आम्ही केलाय. काही सी एस आरचा फंड आम्ही या निमित्तानं घेतोय आणि या पद्धतीनं तो सगळा रस्ता आणि एकूण परिसरच आम्ही चांगला करण्याचा प्रयत्न या निमित्तानं करतोय. वाई शहरामध्ये सगळ्यात महत्त्वाची समस्या रहदारीची. आता काही पार्किंग एक चार कोटी रुपयाचं पार्किंग आम्ही मंजूर केलंय. जी जुनी मंडई आहे तिथं चार कोटी रुपयाचं आता पार्किंग त्या ठिकाणी ती इमारत उभी राहील. त्या निमित्तानं काही गाड्या त्या पार्किंगला लागतील व शाळा नंबर चारच्या इथं काही पार्किंग आम्ही करण्याचं म्हणजे उभं करण्याचा प्रयत्न करतोय. काही रस्त्यावरची जेवढी वाहनं आहेत तेवढी कशा पद्धतीनं त्या पार्किंगला लागतील अशा पद्धतीचे काही स्पॉट आम्ही व्हेरीफाय केलेले आहेत आणि त्या पद्धतीनं पार्किंगची समस्यासुद्धा आम्ही मार्गी लावतोय. घोटवडेकरांच्या हितसुद्धा एक नवीन पूल आम्ही आता की त्या बाजूला सुद्धा एक नवीन पूल आता मी मंजूर करतोय. लवकरच तो पूल आता मंजूर होईल आणि तो सुद्धा पूल आकर्षक आणि रेखीव पूल आम्ही या निमित्तानं उभं करण्याचा प्रयत्न करतोय. घाटांची, मंदिरांची डागडुजी त्या संदर्भात सुद्धा प्लॅन आम्ही तयार केलेला आहे आणि त्याच्यावर मी आता काम करतोय. आणि लवकरात लवकर काही एन जी ओच्या माध्यमातून, म्हणजे कदम सर त्याच्यावर काम करतायत स्वतः गेले तीन वर्ष झालं, त्यांच्या प्रयत्नातून काही गोष्टी आणि राज्य शासनाच्या माध्यमातून मी स्वतः असा प्रयत्न करून एक मोठा प्रकल्प आम्ही त्या ठिकाणी उभं करण्याचा आमचा मानस आहे आणि त्याला सुद्धा निश्चितपणाने यश हे भविष्यामध्ये तुम्हाला आलेलं पाहायला मिळेल.
धन्यवाद आबा. तुम्ही आतापर्यंत केलेला कामांचा डोंगर हा वाई शहराला खूप चांगला परिचित आहे. येणाऱ्या निवडणुकीच्या मतांचा कौल मला नक्कीच सांगायला आवडेल मतदारांना आणि जनतेला सुद्धा सर्वच की सध्याची वाई शहराची नगरपालिकेची निवडणूक आता कोणत्या दिशेला जाऊन पोहोचली आहे हे आपण सगळेजण बघतच आहात. लवकरच आपल्या सगळ्यांना समजणार आहे की वाई शहरातील नागरिकांनी आबांसोबत निष्ठा ठेवली आहे की येणाऱ्या नवीन पक्षाला आपला कौल दिलेला आहे. म्हणजे नक्कीच वाई शहराला कमळ की घड्याळ हा प्रश्न पडलेला आहे. धन्यवाद.